अरे पडशील जरा सांभाळ.
इथे वेळात वेळ काढून ते मुलांना
Thank you, thank you.
भेटायला आले त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद अजिंक्यजी.
नमस्कार, मी अजिंक्य जोशी. राक्षस शक्तिमान मुलं युक्तिमान नाटक बघायला मी आलो आहे. इनफॅक्ट ह्या नाटकाशी माझे खूप जुने संबंध आहेत, कारण मी खूप आधी या नाटकात काम केलं होतं. I guess 19-20 वर्षांपूर्वी जेव्हा नाटक आलेलं तेव्हा मी या नाटकात एक छोटासा रोल केला होता. आमचा जो ग्रुप होता, आम्ही सगळे एकत्र मिळून हे नाटक करायचो. पण त्यानंतर माझं वेगळं काम सुरू झालं नंतर, पण अजय आणि संदीप आणि हे लोक जे आहेत त्यांनी हे नाटक अजूनही त्याचे प्रयोग होत आहेत दर सुट्ट्यांमध्ये. आणि फक्त एंटरटेनमेंट असं नाही आहे नाटकामध्ये, मी स्वतः काम केलं म्हणून मला माहिती आहे. त्याच्यातनं लहान मुलांना काहीतरी शिकवण्याचा पण प्रयत्न आहे आणि जो चांगली गोष्ट आहे. आणि एंटरटेनमेंट तर आहेच आणि लहान मुलांना खूप आवडते म्हणूनच गेली I guess 19-20 वर्ष नाटक अजूनही नवीन नवीन मुलं येत आहेत, ज्यांना थिएटर करायची इच्छा आहे, ज्यांना स्टेज फिअर घालवायचं आहे, ती मुलं अजूनही काम करत आहेत आणि मला खूप मजा येते. आज बघून मला खूप मजा आली नाटक. Thank you.
नमस्कार, मी Kiran Kulkarni. मी मालिका लेखक आहे आणि या नाटका खूप अगोदर म्हणजे सगळ्यात पहिली जी सुरुवात झाली या क्षेत्रातली ती या नाटकापासूनच झाली. साधारण 2000च्या दरम्यान हे नाटक आलं असावं, हो ना अजय? आणि तेव्हापासनं आस्थागत चाललंय. मी इतकी नाटकं लहान मुलांची आणि सगळी या बघत असतो. या नाटकाचं वैशिष्ट्य असं आहे ना की हे नाटक खरं लहान मुलांसाठी आहे. म्हणजे बाकीच्या इथे मी जेव्हा पाहिले की ते खूप ज्या पद्धतीने ते स्क्रिप्टमध्ये गडबड करतात, मोठ्या मुलांनी पाहावं की नाही या शंका आपल्याला ते नाटक दाखवताना प्रेक्षकांना की आपण हे दाखवतोय मुलांना ते योग्य आहे अयोग्य आहे. पण मी 100% सांगू शकतो आजही हे नाटक इतकं प्युअर आहे, इतकं स्वच्छ आहे की मी माझ्या मुलाला आज स्पेशली या इथे घेऊन आलो की हे नाटक आम्ही सुरू केलं होतं, सु बघ तू, आणि खूप चांगलं आहे आणि खरंच मुलांनी खूप एन्जॉय केलं. हे मुलांसाठी बनवलेलं नाटक आहे चांगल्या माणसांनी मिळून. सो प्लीज सगळ्यांनी आजूबाजूला सगळ्यांना सांगा हे नाटक मुलांना दाखवण्यासारखं आहे, नक्की दाखवा. Thank you.
मी आहे मायावी राक्षस. सांगा तुमचे काम, मी वाढवा तुमची शान. माझं नाव आहे राक्षस शक्तिमान.
मला नाटक आवडलं. हे खूप चांगलं नाटक होतं.
सगळ्यांनी चांगलं काम केलं आणि मनापासून काम केलं.
नाटक खूप जास्त चांगलं होतं, मला खूप आवडलं. सगळ्यांनी खूप चांगलं काम केलं होतं. मला मला सगळे कॅरेक्टर्स खूप आवडले, त्यांची ॲक्टिंग फार चांगली होती.
नाटक बघायला पुन्हा येशील का?
हो, मी तरी.
मी पण येईल. मी पण.
ओके.
काय वाटलं बिनधास्त सांगा.
हो, येईल. आम्ही येऊ. आम्हाला सगळे कॅरेक्टर्स आवडले, सगळे छोटी मुलं आणि मोठी मुलं. आता मला घ्यायचं.
नाटकाची गोष्ट कशी वाटली?
चांगली चांगली वाटली, चांगली होती नाटकाची गोष्ट.
अहो काका, ते झालं असं.
ए वेड्या, काकाला कुठे माहिती असणार काय झालं ते?
म्हणून तर सांगतोय ना. अहो काका, ते झालं असं.
माझ्यावर कोणीतरी फोटो.